हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या Nikita's marathi vlogमध्ये. तर मी आलेली आहे माझ्या मावशीच्या इथे आणि माझ्या मावशीच्या इथे मम्मी, दीदी, पप्पा ते येणार होते. तर त्यासाठी आजचा हा menu आहे तर पाववडा आणि veg biryani.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day,
तर साक्षी आणि आम्ही गेलेलो आहोत भाजी मार्केटला भाजीपाला आणण्यासाठी आणि मला थोडीफार मसाले.
whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
तर तर साक्षीच्या गाडीवर बसायचं म्हणजे मी तिला विचारून बसले, बाई बसू की नको? ती म्हणते, दीदी बस, मी गाडी हळू चालवते. So finally तिने गाडी हळू आणली आणि आम्ही पोचलेलो आहोत भाजी मार्केटला.
Moonlight
मी तिथनं दोन चार भाज्या घेतल्या आणि त्यानंतर लगेच निघालो घरी जायला.
spills the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
तर आम्ही घरी जायच्या आधीच दीदी घरी आलेली होती आणि दीदीला लागलेली होती भूक.
Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
तर साक्षी परत मार्केटला गेली आणि तिने आणलेली आहे चवळापोळी. तर आम्ही इथे चवळापोळी वगैरे खाल्ली.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
तर इथे टी व्हीला लावलेले होते माझे व्लॉग्स. तर तुम्ही हा पुरणपोळीचा व्लॉग्स बघितलेला असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि जर नसेल बघितला तर लवकरात लवकर जाऊन बघा. तर
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down. Their songs entwined with the trees that stand, knotted in time by nature's hand.
तर इथे यांनी लावलेला आहे मला कामाला.
Each echoing step on the forest floor
तर यांना खायचे होते माझ्या हातचे गरमागरम पाववडा आणि तेच मी बनवत आहे.
opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude I am found.
तर इथे आपले गरमागरम पाववडे तयार आहे आणि बघा किती छान दिसत आहे. आणि इथे आलेला आहे माझा भाऊ माझी मदत करायला.
Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
त्यांनी मला सांगितलेलं आहे, दीदी मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, पण दीदी काही ऐकणार नाही. दीदीने त्याला व्हिडिओमध्ये घेतलं आणि
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
तर इथे काम करता करता आमची खूप सारी मस्ती चाललेली होती. तो इतकी मजाक करत होता की मला हसू पण येत होता आणि मी माझं काम पण करत होती. तर इथे मजाक मस्ती करता करता आपले गरमागरम पावडे पण तयार झालेले आहे. नक्की या खायला.
तर असा होता आजचा आपला Minivlog. जर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन टिक करा. बाय.